ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आईसोबत संबंध असल्याचा संशय आल्याने एका बत्तीस वर्षीय युवक मित्राचा मित्रानेच खून करून त्याचा मृतदेह पुरल्याप्रकरणी एकाविरुद्ध मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना दिनांक चोवीस मे ते अठ्ठावीस मेच्या दरम्यान तालुक्यातील सौंदणे येथे घडली. नेताजी तानाजी नामदे, राहणार सौंदणे, असे त्या मरण पावलेल्या युवकाचे नाव आहे. या प्रकरणी विकास मारुती गुरव यास पोलिसांनी अटक केली. त्यात न्यायालयासमोर हजर केले असता दोन जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपीस नेताजीचे आपल्या आईबरोबर संबंध असल्याचा संशय होता. दरम्यान नेताजी हा गावातील गिरणीत दळण दळण्यासाठी दिनांक चोवीस मे रोजी गेला होता. तो अद्याप घरी न आल्याने वडील तानाजी नामदे यांनी मुलगा बेपत्ता असल्याची तक्रार मोहोळ पोलिसात दिली होती. नेताजी याचा गावात शोध घेत असताना सौंदणेतील एकाने नेताजीला मोटरसायकलवर आरोपीच्या घरासमोर पाहिल्याचे त्याने सांगितले. तेव्हा आरोपीनेच नेताजीचे बरे वाईट केल्याचा संशय होता. पोलिसांनी तपास केला असता हा प्रकार उघडकीस आला.